You're watching Ahmednagar City Channel.
शेअर मार्केटच्या नावाखाली लाखोंचा गंडा घालणारे तीन आरोपी शेवगाव पोलिसांनी सापळा लावून केले जेरबंद. फिर्यादी नामे संजय सुधाकर जोशी, वयवर्ष अठ्ठेचाळीस वर्ष, राहणार गदेवाडी, तालुका शेवगाव, जिल्हा ahmednagar यांची फिर्यादीवरून शेअर मार्केट ट्रेडिंग कंपनी नामे एपी ट्रेडिंग सोल्युशन नावाचे कुरुडगाव रावतळे, तालुका शेवगाव, जिल्हा ahmednagar कंपनीच्या नावाखाली एकूण सत्तावीस लाख पन्नास हजार रुपयांची फसवणूक झाल्याचे फिर्यादीत नमूद केल्याने फिर्यादी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शेवगाव पोलीस स्टेशन गुन्हा नंबर सहाशे सत्तर दोन हजार चोवीस भादवी कलम चारशे वीस, चारशे नऊ, चारशे सहा, चौतीस प्रमाणे दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला. तसेच फिर्यादी नामे सुभाष जनार्दन आंधळे, वयवर्ष पंचेचाळीस, राहणार सोने सांगवी, तालुका शेवगाव, जिल्हा ahmednagar यांच्या फिर्यादीवरून शेअर मार्केट ट्रेडिंग कंपनी नामे वेल्थ मेकर ट्रेडिंग सोल्युशन नावाचे नजीक बाभुळगाव, तालुका शेवगाव, जिल्हा ahmednagar कंपनीच्या नावाखाली एकूण अठ्ठावीस लाख दहा हजार रुपयांची फसवणूक झाल्याचे फिर्यादीत नमूद केल्याने फिर्यादी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शेवगाव पोलीस स्टेशन गुन्हा नंबर सहाशे बहात्तर दोन हजार चोवीस भादवी कलम चारशे वीस, चारशे नऊ, चारशे सहा, चौतीस प्रमाणे दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी फसवणूक केल्याप्रकरणी वेगवेगळ्या प्रकारचे दोन गुन्हे दाखल करण्यात आले होते. दोन गुन्ह्यात एकूण पाच आरोपींविरुद्ध पंचावन्न लाख पन्नास हजार रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर माननीय पोलीस निरीक्षक दिगंबर भदाणे, शेवगाव पोलीस स्टेशन यांनी वरील दोन्ही गुन्ह्यातील आरोपींना अटक करण्यासाठी तीन पोलीस पथक शेवगाव, पैठण, ahmednagar, बीड, पुणे येथे रवाना केले होते. वरील पोलीस पथकाने आरोपींना पळून जात असताना सापळा लावून शिताफीने तीन आरोपींना पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर व गेवराई, जिल्हा बीड अशा ठिकाणांवरून ताब्यात घेतले. त्यांची नावे सुनील बाबासाहेब पुरी, बाबासाहेब गोरक्षनाथ पुरी, वरील दोघे राहणार रावतळे, कुरुडगाव, तालुका शेवगाव, जिल्हा ahmednagar, शिवाजी कचरू वंजारी, राहणार नजीक बाभुळगाव, तालुका शेवगाव, जिल्हा ahmednagar. यावरील तीनही आरोपींना दोन्ही वेगवेगळ्या गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. आज दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी माननीय न्यायदंडाधिकारी साहेब प्रथम वर्ग कोर्ट शेवगाव येथे हजर केले असता माननीय हुजूर न्यायालयाने एकूण तीन दिवसांची पोलीस कस्टडी आदेशित केली आहे. अन्य आरोपींना तांत्रिक विश्लेषणाच्या सहाय्याने लवकरात लवकर अटक करण्यात येणार असून फरार आरोपींच्या मागावर पोलीस पथके शोधकार्य करत आहेत. वरील आरोपी विरुद्ध इतर कोणीही व्यथित अगर बळीत अशा जनतेची फसवणूक झाली असल्यास त्यांनी शेवगाव पोलीस स्टेशनला बिनधास्तपणे संपर्क साधावा असे याद्वारे आवाहन करण्यात येत आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला ahmednagar, अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रशांत खैरे ahmednagar, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुनील पाटील उपविभाग शेवगाव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री दिगंबर भदाणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Mahesh Mali, Amol Pawar, police head constable Parshuram Nakade, police Naik Sandeep Awhad, police constable Shyam Gunjal, police constable Bapasaheb Dhaktode, police constable Santosh Wagh, police constable Sampat Khedkar, Rupali Kalor तसेच नगर दक्षिण सायबर सेलचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुड्डू यांनी केली असून वरील दोन्ही गुन्ह्यांचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश माळी व पोलीस अमोल पवार हे करत आहेत. एटीव्ही न्यूजसाठी प्रतिनिधी अय्याज शेख, शेवगाव.